नमस्कार मंडळी, उन्हाळ्याचा सीझन चालू झाला म्हणजे कैरीचा सीझन चालू होतच असतो आणि अशामध्ये जर आपण कैरीची एकही रेसिपी नाही केली तर कसं चालणार आहे. चला तर एक चटपटीत कैरीची रेसिपी सांगते. त्यामध्ये कढईमध्ये एक पडीभर तेल गरम करून घ्यायचं, त्यामध्ये एक चमचा जिरं, जिरं तडतडल्या गेले की एक चमचा बडीशेप, थोडीशी अशी बारीक वाटून घ्यायची किंवा मग खलबत्त्यामध्ये वाटून घ्या.
मिक्सरला फिरवून घ्यायची.
आणि त्यानंतर मी इथे एक मोठ्या आकाराची कैरी घेतलेली आहे, त्याच्या साल काढून अशा प्रकारे फोडी करून घेतल्या. या फोडी आपल्याला तेलामध्ये मी दोन मिनिटापर्यंत परतून घ्यायच्या आहेत. दोन मिनिटापर्यंत कैऱ्या परतून झाल्यानंतर पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. मी इथे काळं मीठ वापरलेलं आहे, सेंधा मीठ जे म्हणतात. त्यानंतर पुन्हा आपण मिनिटभर तेलामध्ये परतून घेऊयात. आणि पुन्हा मिनिटभर तेलामध्ये परतून झाल्यानंतर मी इथे अर्धी वाटी किसलेला गूळ घेतलेला आहे. तुम्ही साखर देखील वापरून घेऊ शकता. गूळ घातल्यानंतर मिक्स करून घ्या आणि पाणी सुटेपर्यंत आपल्याला कैरी मध्यम गॅसवर अशाच होऊ द्यायच्या आहे. तुम्ही गुळाऐवजी साखर किंवा मग अर्धी साखर आणि अर्धी गूळ देखील वापरून घेऊ शकता. आणि कैरीला अशा प्रकारे पाणी सुटायला सुरुवात झाली, तुम्ही पाहू शकता पूर्णपणे पाणी सुटलेलं आहे. तर आता सर्वात शेवटी आपण याच्यामध्ये काश्मीरी लाल तिखट घालून घेणार आहोत अर्धा चमचा आणि अगदी पाव चमचा गरम मसाला आणि व्यवस्थित मिक्स करून घ्या. आणि त्यानंतर दोन मिनिटापर्यंत पाणी आटेपर्यंत आपल्याला पुन्हा कैरी होऊ द्यायची आहे. आणि तुम्ही पाहू शकता दोन मिनिटं झाल्यानंतर आपली कैरीची चटपटीत भाजी जी आहे की ती मस्त अशी तयार झालेली आहे. एकदा नक्की ट्राय करून पहा, घरात सर्वांना नक्कीच आवडेल. आणि रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.